अँग्लो उर्दू हायस्कूल, दोंडाईचा येथे आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षणाचे उत्कृष्ट आयोजन. अँग्लो उर्दू हायस्कूल, दोंडाईचा येथे ग्राम संजीवनी प्रतिष्ठान, अहिल्यानगर व जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, धुळे जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने शालेय आपत्ती व्यवस्थापन या विषयावर सविस्तर मार्गदर्शन व प्रात्यक्षिक प्रशिक्षण उत्कृष्ट पद्धतीने घेण्यात आले. विद्यार्थ्यांना विविध नैसर्गिक आणि मानवनिर्मित आपत्तींच्या प्रसंगी स्वतःचे आणि इतरांचे संरक्षण कसे करावे, याचे सविस्तर मार्गदर्शन देण्यात आले. या प्रशिक्षणात भूकंप, आग, पूर, विजेचा धक्का, अपघात, सर्पदंश, वादळ आणि स्फोट अशा विविध परिस्थितींमध्ये घ्यावयाच्या बचावात्मक उपायांचे प्रत्यक्ष डेमो देण्यात आले. मुख्य बचावात्मक उपाय पुढीलप्रमाणे दाखविण्यात आले. भूकंपाच्या वेळी शांत राहून त्वरित टेबलाखाली बसणे किंवा उघड्या जागेत जाणे, आग लागल्यास ओल्या रुमालाने नाक व तोंड झाकणे, धुरातून खाली झुकून चालणे आणि स्टॉप, ड्रॉप अँड रोल तंत्र वापरणे, पूरस्थितीत उंच जागी जाणे व विद्युत तारा तसेच ओल्या भिंतींपासून दूर राहणे, विजेचा धक्का लागल्यास लाकडी वस्तूच्या सहाय्याने पीडितास विद्युत स्रोतापासून वेगळे करणे, अपघात झाल्यास प्रथमोपचार देणे, रक्तस्राव थांबवणे आणि 108 आपत्कालीन सेवेचा त्वरित संपर्क करणे, सर्पदंश झाल्यास प्रभावित भाग हलवू न देणे, घट्ट कपडे सैल करणे आणि तातडीने रुग्णालयात नेणे, वादळाच्या वेळी झाडाखाली किंवा विजेच्या खांबाजवळ न उभे राहणे. या प्रशिक्षणाचे मार्गदर्शन श्री राहुल अहिरे सरांनी केले, तर श्री सचिन घोडे सरांनी विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष डेमोद्वारे विविध उपाय सादर केले. त्यांच्या मार्गदर्शनामुळे विद्यार्थ्यांमध्ये सजगता, आत्मविश्वास आणि तत्परतेची भावना निर्माण झाली. सदर कार्यक्रमात शेख मेहबूब यांचे विशेष परिश्रम उल्लेखनीय ठरले. कार्यक्रमात शाळेचे मुख्याध्यापक अशफाक खान, शिक्षकवर्ग, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी आभार प्रदर्शन सय्यद जाकीर यांनी केले. उपस्थितांनी या उपक्रमाचे मनःपूर्वक कौतुक केले व अशा प्रशिक्षणांमुळे शाळेतील विद्यार्थी सजग, जबाबदार आणि सक्षम नागरिक बनतील, असा विश्वास व्यक्त केला. SK Public Voice न्यूजसाठी दोंडाईचा न्यूज ब्युरो यांचा खास रिपोर्ट.